दक्षिण सोलापूर तालुका क्रीडा स्पर्धेत क्रिकेटच्या 19 वर्ष मुलींच्या सामन्यात सोमेश्वर हायस्कुल हत्तूर यांनी बाजी मारली.
सोलापूर जिल्हा क्रीडाधिकारी कार्यालयामार्फत घेण्यात आलेल्या दक्षिण सोलापूर तालुक्यातील बोरामणी येथील ग्लोबल इंग्लिश मीडियम स्कूल इथं घेण्यात आलेल्या क्रिकेट स्पर्धेत श्री सोमेश्वर हायस्कूल विरुद्ध श्री शंकरलिंग हायस्कूल वळसंग यांच्यामध्ये झालेल्या अंतिम सामन्यात श्री सोमेश्वर हायस्कूल हत्तूरनं 21 रनांनी विजय मिळवला. क्रीडा शिक्षक गुरु अचलेरे, विकास खुने, सूरज शेजाळे यांनी या स्पर्धेसाठी मार्गदर्शन केलं. प्रशालेचे मुख्याध्यापक निंगप्पा शिवयोगी यांनी खेळाडूंचं कौतुक केलं. संस्थेचे अध्यक्ष, सचिव, उपाध्यक्ष, पदाधिकारी, पालक, शिक्षक, शिक्षिका, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी विद्यार्थिनींनी यशस्वी खेळाडूंचं अभिनंदन केलं आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या.